श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा. पुष्प सहावे. साळेगाव येथील जीवनक्रमामध्ये मी पहाटे चारला उठणे, स्नानादी प्रातःविधी आटोपल्यानंतर पाच वाजून दहा मिनिटाला मंदिरात गीतेतील बारावा व पंधरावा अध्यायाचे पाठांतर करून घेणे. मला कितीही अडचण असो, स्नानादिकानंतर गीतापाठ हा माझा नित्यनेम चुकू दिला नाही. बाहेरगावी जाण्याचा प्रसंग आलाच तर मी काहीतरी करून ती वेळ गाठायचो. कीर्तनाच्या निमित्ताने बाहेरगावी जाण्याचे प्रसंग येत होते. भजनी मंडळी बरोबर असायची, त्यांनाही माझी पहाटे चार वाजेपर्यंत साळेगावी परत येण्याची अट असायची. त्यामुळे कीर्तन संपले की तेथून निघणे. चिंचोली, गोटेगाव, पिंपरी कोठेही जाणे असो व लगेच परत यायची. याला एकही दिवस अपवाद नसायचा. त्या दिवशी रात्री गोटेगाव येथे कीर्तन होते. लोकाग्रहामुळे संध्याकाळचेही कीर्तन स्वीकारले. एक दिवस गीतापाठास दांडी मारून पाहावी असे वाटले होते, पण कसले काय, कीर्तन संपले की गीतापाठाची मनात ओढ असल्याने साळेगावी जायला निघालो. रात्र अंधाराची होती, रस्ता बरोबर नाही. माझ्यासह भजनी मंडळींचा आग्रह पाहून आयोजकाने आमच्यासाठी बैलगाडीची व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर चार वाजता बैलगाडी साळेगावात पोहोचली. आम्ही वेळेत पोहोचल्याने गाडीवानासही समाधान वाटले.
आणखी एकदा असाच प्रसंग आला. तीर्थपुरी शहागडच्या पुढे आई वडिलांना तीर्थपुरीला पोहोचायचे होते. केजपर्यंत बैलगाडीची व्यवस्था झाली. तेथून पुढे बस गाडी, पण बस तीन तास उशिरा होती. तीर्थपुरीला जाणे शक्य होत नाही. शहागडलाच मुक्काम होणार हे लक्षात आले. आपण साळेगावी जावे असे वाटले, कारण गीतापाठास दांडी पडणार असे वाटले होते. रात्री नऊ वाजता शहागडला बस पोहोचली. बस स्थानकात चौकशी केल्यानंतर कळले की तीर्थपुरीच्या गाड्या केव्हाच निघून गेल्या. शहागडला उतरताना वडिलांचे परिचित पाहुणे दिसले. ते वडिलांना म्हणाले, मामा कोणीकडे? चला घरला, तीर्थपुरीला आता कुठे गाडी आहे? आम्ही त्यांच्या मागोमाग केला. ते म्हणाले, मी सकाळी तीर्थपुरीस पाठवून देतो. बसमध्ये मला हे सोयीचे वाटले. मी म्हणालो, जाऊ का परत केजला? वडिलांनी परवानगी दिली. मी औरंगाबाद उदगीर गाडीने रात्री दीड वाजता केजला आलो. तेथून दोन वाजता निघून चार वाजून अकरा मिनिटांनी गावी पोहोचलो व पाच वाजून अकरा मिनिटांनी गीता पाठासाठी हजर झालो. अनेकदा अडचणीचे प्रसंग येऊन सुद्धा निश्चित केलेला गीतापाठ घेतला. मी साळेगावला असताना एकदा गावी गेलो आणि मुक्काम पडला. त्या दिवशी पाऊस पडलेला होता. पहाटे दोन वाजता उठलो, साळेगावला जाण्यास निघालो. तेथून जाताना दोन नद्यांच्या संगमापासून पायवाट होती. तिथपर्यंत पाण्यातूनच जायचे होते. त्या दिवशी पायाला पाणी बर्फासारखे झोंबत होते. यापूर्वी असे कधी घडले नव्हते. पाऊलवाट ज्वारीच्या रानातून होती. ज्वारीच्या पानावरील थेंब थेंब अंगावर पडत होते. ज्वारीच्या रानातून जाताना कडकड असा आवाज कानावर येत होता. मी थांबून इकडे तिकडे पाहिले, कारण काहीच कळले नाही. आणि मी तसाच सकाळी चार वाजता साळेगावला पोहोचलो. प्रातःविधी आटोपून मी पाच वाजून अकरा मिनिटांनी गीतापाठासाठी हजर झालो आणि गीतापाठ घेतला. त्या दिवशी नित्यनियमाप्रमाणे शाळा आठला भरली होती. बाजारचा दिवस असल्याने गावाकडचे लोक बाजारला येत होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर निराशा दिसत होती.
ज्वारीवर थंडी पडली होती. आमच्या गावचे लोकही चिंताग्रस्त होते आणि प्रत्येकजण थंडीची स्थिती विचारत होता. सर्व ज्वारी करपून धुराळा. मी विचारले, आमची ज्वारी कशी आहे? ते म्हणाले, तुमचे आणि आमचे काय, निसर्गासमोर सगळे सारखे. हे खरेच, परंतु मला माझ्यासाठी वेगळी वागणूक निसर्गाने आणि ईश्वराने द्यावी असे वाटत होते. गव्हाबरोबर किडे रगडणारच असतील तर माझ्या भक्तीला काय अर्थ उरतो? त्यामुळे भक्ताला वेगळी वागणूक द्यावी असे मला अपेक्षित होते. मला माझ्या शेतावर थंडी पडू नये असे वाटायचे, पण ही गोष्ट म्हणजे हास्यास्पदच होती. त्या दिवशी पहाटे दोन वाजता सर्व थंडी अंगावर घेत गीतापाठासाठी निघालो आणि गीतापाठ अविरत चालू होता याचा अभिमान होता. आपण गावी जावे आणि पाहून यावे असे वाटले. मी गावाकडे गेलो. सहजच वडिलांना विचारले, आपली ज्वारी कशी आहे? त्याच्यावर ते म्हणाले, सुरक्षित आहे. मी शेतात गेलो, शेत पाहिले. ज्वारी कधी नव्हे इतकी चांगली आली होती. थंडीपूर्वीचा पाऊस आणि थंडीची झळ न लागल्यामुळे ज्वारी विशेषच आली होती. शेजारची अठ्ठावीस एकर जमीन ज्वारीच होती. एकही धाट थंडीपासून बचावली नव्हती. माझ्या शेताच्या खालील बाजूला व वर म्हणजे चोही बाजूनी ज्वारीच होती. त्यांचेही एकही धाट वाचले नव्हते. माझे एकही धाट वाळले नव्हते. संपूर्ण गावात थंडीने कहर केला होता. त्याला अपवाद फक्त आम्हीच होतो. त्यानंतर ईश्वरभक्ती आणि साधना यावरची माझी निष्ठा वाढतच गेली. ही घटना एकोणीसशे अडुसष्ट सालची होती. एकोणीसशे सत्तरला माझी केजच्या हायस्कूलला बदली झाली. तिथेही गीतापाठ आणि प्राणायाम या दोन साधना नियमित चालू होत्या. अध्यात्मामुळे will power म्हणजे इच्छाशक्ती व स्पिरिच्युअल पॉवर म्हणजे अध्यात्मशक्ती वाढत चालल्याचा अनुभव मला येत होता. गीतापाठ जसा नियमित अचूक होता, त्याचप्रमाणे प्राणायामही दोन वेळा अचूक होता. मात्र एके दिवशी प्राणायामाची वेळ चुकण्याची शक्यता होती. त्या दिवशी शाळा सुटल्यानंतर साडेपाचला परीक्षा मंडळीची बैठक होती. त्रिसदस्यीय समिती होती, त्यापैकी मी एक सदस्य होतो. अर्धा एक तास झाला असेल.
माझी प्राणायामाची वेळ आली होती. प्राणायाम तसा मी दोन वेळेस म्हणजे सूर्योदय व सूर्यास्तास करीत असे. आज वेळ चुकणार असे वाटले. मी अस्थिर झालो. मुख्याध्यापकांनाही सांगितले. त्यांनी परवानगी दिली. मी बाहेर पडलो. प्राणायाम कुठे करायचा असा प्रश्न पडला. प्राणायाम मी ठराविक ठिकाणी व ठराविक वेळेलाच करीत असे. सूर्यास्ताची वेळ आली त्यावरून असे वाटते की मी ठराविक वेळेला ठराविक जागेवर जाण्यास उद्युक्त होतो. दोन्हीही एका वेळेस होणार नव्हते. त्यापैकी एक वेळ सापडेल, पण जागा सापडेलच असे नाही. मी माझी चालण्याची गती वाढवली, परंतु दिवस मार्गातच मावळला. आता राहिले ते स्थान. ते सापडणारच होते. त्या स्थळी जाऊन पोहोचलो, पण वेळ निघून गेल्याची रुखरुख मनात होती. मी इयत्ता सातवी वर्गाला मराठी शिकवित होतो. त्यात कन्याकुमारीचा सूर्यास्ताच्या संदर्भात धडा होता. काकासाहेब कालेलकर यांचा लिहिलेल्या धड्यात सूर्यास्त तीन वेळा होतो असा उल्लेख आहे. एकदा मावळतो, पुन्हा वर येतो, पुन्हा मावळतो असे तीनदा घडते. मला वाटले फक्त एक वेळा वर यावा आणि मावळत असावा. थोडा वेळ गेला. सूर्य पूर्णपणे वर आला. मी चकित झालो. सूर्य खरा की खोटा? मी भोवताली इकडे तिकडे पाहिले. जमिनीवर तांबूस सूर्यकिरण पसरली होती. हेच वास्तव आहे काय? का मी झोपेत आहे? मग लक्षात आले आणि मी स्वतःला चिमटा घेतला. अपेक्षित जागा असल्याचे निश्चित झाले. हे वास्तव आहे. मी स्पष्टपणे सूर्याकडे निरखून पाहिले. हा सूर्य मावळणार की असाच राहणार? मी त्याकडे एकटक लावून पाहत होतो. सूर्य एकदम अंतर्धान पावणार की मावळणार? सूर्य रोजच्या प्रमाणे हळूहळू मावळत चालला होता आणि पाच मिनिटात क्षितिजाखाली मावळला. या चमत्काराने माझे मन सुन्न झाले. आता विश्वाच्या वेळेत बदल होणार का? मग हे दृश्य खरे की खोटे? हा भास की वास्तव? मला विज्ञान दृष्टी हवी होती. अशा गोष्टी मी पुराणात वाचल्या होत्या, इतिहासात ऐकल्या होत्या. महाभारतातील ही कथा आहे. दुपारची जेवणे उरकली होती. थोडी वामकुक्षी करावी असे मांडव्य ऋषींना वाटले. ते पत्नीला म्हणाले की उशाला मांडीचा आधार घेऊन थोडीशी वामकुक्षी घेतो. पत्नीला हे थोडे नवीनच वाटत होते, पण पत्नीने त्यांना उशाला मांडीचा आधार दिला. ऋषी झोपले. ते दिवस मावळेपर्यंत पत्नीने त्यांना आवाज दिला, महाराज, सायंकाळ झाली, अर्घ देण्याची वेळ निघून जाईल. ऋषी म्हणाले, सूर्य मला विचारल्याशिवाय कसं काय मावळेल?
बायको म्हणाली, आज काही वेगळं घेतलं आहे का? सोमरसासारखे धुंद करणारे पेय. बायको स्वस्थ झाली. दोन घटका होऊन गेल्या. रात्री होऊ लागली तरी सूर्य तेथेच होता. मात्र सूर्य मावळला नव्हता. बायकोने मांडीचा आधार काढला व पतीचे दर्शन घेतले. ऋषींनाही जाग आली. त्यानंतर त्यांनी सूर्यास अर्घ्य दिले व त्यानंतरच सूर्य मावळला. अशीच एक घटना बीड शहरातली मला आठवते. एक ब्राह्मण अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, गणेश चतुर्थी आदी तिथीला ठराविक त्या त्या दिवशी गावात सांगायचा व भिक्षा घेऊन आपला उदरनिर्वाह करायचा. ही कथा दोनशे वर्षापूर्वीची तरी असेल. एके दिवशी अमावस्येला तो ब्राह्मण सांगू लागला, आज पौर्णिमा आहे. घरातील बाई म्हणाली,
देवा, आज मद्यप्राशन केले की काय? आज तर अमावस्या.
ब्राह्मण खजील झाला. त्याला वाटले, आज आपण चुकीचे विधान कसे काय केले? आयुष्यात आपण कधी खोटे बोललेलो नाही, मग आज असे का घडले? बाई म्हणाली, देवा, आज मग पौर्णिमाच का? ब्राह्मण हो म्हणाला. मग आज पूर्णचंद्र दिसणार का? तो हो म्हणाला. ही बातमी गावभर पसरली. लोक ब्राह्मणाकडे येऊ लागले. त्यांचा होकार चालूच होता. जुने बीड होते, नवे नवे. लोक दिवस मावळायला मैदानात जमले. ब्राह्मणही होता. दिवस मावळला आणि पूर्वेकडे पूर्णचंद्र पौर्णिमेचा लोकांना दिसला. लोकांनी येणारी पौर्णिमा का अमावस्या? ब्राह्मण म्हणाला, पौर्णिमा ती कशी? आजची पौर्णिमा बघण्यापुरती, दर्शनीय. लोक म्हणाले, आणि हा चंद्र? त्याने मग कथा सांगितली. मी आयुष्यात कधीही खोटे बोललेलो नाही, परंतु हा शब्द चुकून बाहेर पडला. माझे कुलदैवत देवी, तिला मी साकडे घातले. तिने आपल्या हातातील कंगन वर आकाशात फेकले, जे तुम्हास पूर्ण चंद्रासारखे दिसले. मला दिसलेला सूर्य असाच भासणारा होता काय? तो केवळ माझ्यासाठी प्रगट झाला असला पाहिजे असे मी म्हणेन, कारण ते सत्य असते तर जगाचा काळ पाच दहा मिनिटे मागे सरकला असता.
तसे घडले नाही. तसे घडणेही अशक्य आहे, कारण केवळ जगाचा काळ बदलला नसता तर विश्वाचा काळ बदलला असता. जग विश्वाशी बांधलेले आहे. इहलोकीचा कुठलाही बदल विश्वबदलाशी संबंधित असतो, असे खगोल विज्ञान सांगते. मला आणखी एक गोष्ट इथे सांगायची आहे, कारण तिचा संबंध पुढील अनेक घटनांशी जोडलेला आहे. मला पहाटे उठण्यासाठी घड्याळाची गरज भासली, पण घडी विकत घेणे शक्य नव्हते. शाळेत अनेक अलाराम देणारी घड्याळे होती. तेथील सेवकास विचारले. तो म्हणाला, पहा एखादे बरे असलेले घड्याळ पाहून घ्या, दुरुस्त करून वापरा. मी त्यातील एक घड्याळ निवडून घेतले. ते चालू स्थितीत होते. घरी आणले तेव्हा लक्षात आले की ते एक तास मागे आहे. मी त्या वेळेप्रमाणे वेळ गृहीत धरायचो. हा माझा क्रम सुरू होता. अलाराम वाजल्याचे लहान मुलाने ऐकले. ते दोन वर्षाचे होते. ते त्या लहान मुलाचे खेळण्याचे व आमचे त्यास खेळविण्याचे साधन बनले. ते घड्याळाला खेळायचे, आपटायचे. ते सारखे आपटल्याने एके दिवशी ते बंद पडले. तसेच ते चार दिवस बंद अवस्थेत होते. मला आणखी गरज वाटल्याने रात्रीच्या वेळी ते मी हातात घेतले व सहजच हलवून पाहिले. काय झाले ते कळले नाही, पण ते घड्याळ चालू झाले आणि मला अत्यानंद झाला. ते दुरुस्त झाले. हा चमत्कार नव्हता. सारखे पुढे पुढे जाणारे घड्याळ एकदम बरोबर झाले होते. त्यात एका मिनिटाचाही फरक पडत नव्हता. ही आश्चर्याची घटना मी माझ्या खूप जवळचे सन्मित्र कुलकर्णी यांना सांगितले. त्यांनीही गांधीजींचा अशाच अर्थाचा एक संदर्भ आफ्रिकेतील फिनिक्स आश्रमातील दिला. असे होऊ शकते हे खरे असले तरीही मी मात्र त्या घटनेला वास्तवाचा रंग दिला नव्हता. हा योगायोग होता असे मी मनात होतो, कारण ही घटना एकुलती एक होती. या सजातीय घटनेने घटनांच्या संख्या वाढ झाली आणि तिचे रूपांतर सिद्धांतात होते. त्यामुळे मी या घटनेचा उल्लेख इतर कोठेही केलेला नव्हता.